रणजित नाईक निंबाळकर सध्या मोठ्या अडचणीत आहेत. ते निवडून येण्याची शक्यता जवळपास संपुष्टात आली. त्यांना निवडून आणण्यासाठी त्यांचे सख्खे मित्र जयकुमार गोरे जीवाच्या आकांताने धावपळ करीत आहेत. देवेंद्र फडणवीस हे सुद्धा अमाप कष्ट घेत आहेत. पण रणजितसिंह नाईक निंबाळकरांपुढे अडचणींचा डोंगर निर्माण झाला आहे. हा व्हिडिओ पुढे पाहण्या अगोदर माझी आपणा सगळ्यांना विनंती आहे की लय भारीचा आमचा हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, आमचं फेसबुक पेजसुद्धा लाईक व फॉलो करा. आम्ही जाणीवपूर्वक अभ्यासू व रोचक व्हिडिओ बनवत आहोत. तर आपण रणजित नाईक निंबाळकर यांच्याविषयी चर्चा करीत आहोत. माढा मतदारसंघातील बहुतांश नेते विजयसिंह मोहिते पाटील गटाला मदत करीत आहेत. रणजितसिंह नाईक निंबाळकर किती अडचणीत आहेत याचे एक उदाहरण देतो. करमाळ्याचे माजी आमदार नारायण पाटील यांना भेटण्यासाठी जयकुमार गोरे काही दिवसांपूर्वी जेऊरला गेले होते. जेऊर येथील सुप्रीम प्राईड या हॉटेलमध्ये ही भेट झाली होती. जयकुमार गोरे आणि नारायण आबा पाटील यांची हॉटेलमध्ये चर्चा झाली. त्यावेळी खाली चंद्रकांत दादा पाटील, प्रशांत पारिचारक व स्वतः रणजित नाईक निंबाळकर गाडीमध्ये थांबले होते. खाली थांबलेल्या सगळ्यांना वर बोलवू का अशी विनवणी जयकुमार गोरे यांनी नारायण आबा पाटील यांना केली. त्यावर रणजित नाईक निंबाळकरला माझ्या समोर आणू नका, चंद्रकांत दादा आणि पारिचारक यांच्याशी पण चर्चा करू अशी भावना नारायण आबा पाटील यांनी व्यक्त केली. त्यानुसार चंद्रकांत दादा व प्रशांत पारिचारक वर आले. चर्चा तर बरीच झाली. रणजित नाईक निंबाळकरांविषयी अगदी आई माईपर्यंत नारायण आबा यांनी आदर व्यक्त केला. नारायण आबा पाटील हे एकनाथ शिंदे गटासोबत होते, त्यामुळं नारायण आबा पाटील हा आपल्या हक्काचा नेता आहे अशीच भावना चंद्रकांत दादा आणि जयकुमार गोरे यांच्यामध्ये होती. पण नारायण आबा पाटलांनी थेट रणजित नाईक निंबाळकरांविषयी आई माईची भाषा सुरू केल्यामुळं सगळ्यांचाच हिरमोड झाला. नारायण आबा पाटलांचा संताप हा समजण्यासारखा होता. गेल्या लोकसभा निवडणुकीत रणजित नाईक निंबाळकर यांच्या विरोधात संजय शिंदे यांनी निवडणूक लढवली होती. संजय शिंदे व नारायण आबा पाटील हे करमाळा विधानसभा मतदारसंघातील एकमेकांचे विरोधक. त्यामुळं लोकसभा निवडणुकीत नारायण आबा पाटील यांनी गेल्यावेळी रणजित नाईक निंबाळकर यांचे खच्चून काम केलं होतं. त्यावेळी रश्मी बागल सुद्धा रणजित नाईक निंबाळकरांच्या मदतीला नव्हत्या. त्यामुळं नारायण आबा पाटील यांनी एकांडीच किल्ला लढवत रणजित नाईक निंबाळकर यांना भरघोस मतं मिळवून दिली होती. पण रणजित निंबाळकरांनी उपकाराची जाण ठेवली नाही. निंबाळकर महाशय नंतर उलटले. ते संजय शिंदे यांच्यासोबत एकत्र वावरू लागले. नारायण आबा पाटलांशी त्यांनी कधी सौजन्यपूर्ण संभाषण सुद्धा केलं नाही.
रणजित नाईक निंबाळकर यांना इतकी मदत केली तरी सुद्धा त्यांना उपकाराची जाण नाही, याचा भलताच संताप नारायण आबा पाटील यांना आला. त्यामुळं रणजित नाईक निंबाळकरांचं मला तोंड सुद्धा बघायचं नाही असा संताप त्यांनी व्यक्त केला. त्यानंतर नारायण आबा पाटील यांची कशीबशी समजूत घालण्यात आली. नारायण आबा पाटील यांना विमानात बसवून नागपूरमध्ये देवेंद्र फडणवीस यांची भेट घालून द्यायचे नियोजन जयकुमार गोरे यांनी केलं. त्यानुसार एके दिवशी जयकुमार गोरे यांचा नारायण आबा पाटील यांना फोन आला. विमानाने आपल्याला नागपूरला जायचं आहे असा तगादा त्यांनी नारायण आबा पाटील यांच्या मागे लावला. नारायण आबा पाटील यांनी आपल्या काही कार्यकर्त्यांचं मत विचारात घेतलं. देवेंद्र फडणवीस हा फार मोठा माणूस आहे, तुम्ही जर त्यांना भेटायला गेला तर त्यांच्या शब्दाला तुम्हाला किंमत द्यावी लागेल. देवेंद्र फडणवीस यांचा मान तुम्हाला ठेवावाच लागेल. फडणवीस सारख्या मोठ्या माणसाला तुम्ही भेटलात आणि त्यांचं म्हणणं ऐकलं नाही तर ते फार वाईट दिसेल. त्यामुळं तुम्हाला जर रणजित नाईक निंबाळकर यांना काहीच मदत करायची नसेल तर तुम्ही देवेंद्र फडणवीस यांना भेटायला जाऊ नका असं कार्यकर्त्यांचं म्हणणं पडलं. हे म्हणणं नारायण आबा पाटील यांनाही पटलं. त्यांनी तसं जयकुमार गोरे यांना कळवलं. तरीही जयकुमार गोरे यांचे वारंवार फोन येत होते. नंतर नारायण आबा पाटील यांनी मोबाईल स्विच ऑफ करून टाकला आणि नाईक निंबाळकर यांना काहीही करून मदत करायचीच नाही अशी भूमिका घेतली. नारायण आबा पाटील यांना मागील वेळी शिवसेनेनं विधानसभेचं तिकीट दिलं नव्हतं, तरीही त्यांनी अपक्ष निवडणूक लढवून 75,000 मतं मिळवली होती. देवेंद्र फडणवीसांचे ज्यावेळी निरोप येत होते त्यावेळी राष्ट्रवादीच्या जयंत पाटील यांचेही फोन नारायण आबा पाटील यांना येत होते. नारायण आबा पाटील यांनी आता मोहिते पाटील गटाला मदत करण्याचा निर्णय घेतलाय. नारायण आबा पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेसचे विधानसभेतील पुढील उमेदवार असतील आणि कदाचित ते निवडून सुद्धा येतील. पण रणजित नाईक निंबाळकर यांनी गेल्या 5 वर्षात जी पापं केली आहेत त्याची मोजदाद आता लोक करू लागली आहेत. म्हणूनच रणजित नाईक निंबाळकर यांना ही निवडणूक सोपी राहिलेली नाही असंच दिसतंय. धन्यवाद.